आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सुळकुडच्या कन्या शाळेत खाद्य महोत्सव उत्साहात संपन्न, माता पालकांसह महिलांचा भरभरून प्रतिसाद. कागल तालुक्यातील सुळकुड येथील कन्या विद्या मंदिर येथे खास महिलांसाठी खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला माता पालकांसह सुळकुडमधील सर्व महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. खाद्य महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन कमिटीचे सदस्य सौ माधुरी माने, सौ सीमा हेगाजे, सौ नीलावती कोठावळे, सौ जयश्री चोपडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. सध्याच्या काळात लहान मुलांना कुरकुरे, चॉकलेट, बिस्किट अशा खाद्यपदार्थांची चटक लागली आहे. मात्र त्यांचे प्रकृतीवर दुष्परिणाम होत असताना दिसत आहेत. त्यासाठी मुलांना आरोग्यासाठी पौष्टिक खाद्य कसे मिळा-, मिळतील यासाठी या खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्याध्यापक आनंदा गायकवाड यांनी दिली. या खाद्य महोत्सवात विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. खाद्यपदार्थ स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सौ माधवी टेळे यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांक भाग्यश्री चौगले यांनी आणि तृतीय क्रमांक जयश्री चोपडे यांनी पटकावला. संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक भारती टेळे, द्वितीय क्रमांक माधुरी मुद्दांना तर तृतीय क्रमांक सावित्री सावंत यांनी पटकावला. उखाणा स्पर्धेमध्ये भाग्यश्री चौगले, अश्विनी शिंदे आणि सुरेखा पाटील यांनी अनुक्रमे द्वितीय, तृतीय आणि द्वितीय, प्रथम आणि तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्या महिलांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी सर्व स्कूल कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत व प्रास्ताविक अण्णासाहेब गायकवाड यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेखा देवानंद पवार यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन महादेव शिरोळे, अण्णासाहेब शेलार, अण्णासाहेब चव्हाण यांनी केलं. शेवटी आभार प्रशांत पंचम यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुळकुडहून प्रदीप खोत.
हा.
शाळेच्या वतीने माता माता पालकांच्यासाठी खाद्य महोत्सव खाद्य महोत्सव कार्यक्रम आयोजित केला.
आयोजन.
त्यामध्ये सर्व महिलांनी उत्स्फूर्त साथ दिला आणि अ, स- शिक्षकांनी फक्त एकच इन्ग्रेडियंट्स दिलेलं होतं, मूग डाळ, मूग किंवा मुगा मुगापासून बन- मुलांच्यासाठी पौष्टिक व अ, हे पोषक पोषक असे असणारे इन्ग्रेडियंट्स करायला सांगितले होते. त्या त्यासाठी महिलांनी उत्स्फूर्त साथ दिला आणि अ, आमच्या
कन्याशाळा सतत असे उपक्रम राबवत असते.
कन्या कन्या शाळेच्या कन्या शाळेचे मी आभार मानते की आम आम्हा माता माता पा- पालकांना एकत्र येण्याची संधी देतात. अ, तसेच असेच उपक्रम.